नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. Mankhatav विधानसभा मतदारसंघाची निवडणूक काल झाली. या निवडणुकीच्या मैदानात 21 उमेदवार उभे होते. निवडणुकीचा प्रचार रणधुमाळी खरं तर एक मतदारराजांनी पाहिलेले आहे. निवडणुकीचे मैदान म्हटलं की हारजीत ही असतेच आणि हारजीत झाले तरी पुन्हा या निवडणुकीच्या मैदानात भविष्यात होणाऱ्या काही उमेदवार पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरत असतात. खरं तर हारजीत ही जीवनात महत्त्वाची नसती, तर निवडणुकीच्या मैदानात उतरणं हे महत्त्वाचं असतं. तर आज आपल्यासोबत आहेत सोहम शिर्के. ते अपक्ष म्हणून उमेदवार या निवडणुकीच्या मैदानात उतरलेले होते. त्यांना हिरवी मिरची हे चिन्ह मिळालेलं होतं. खरं तर त्यांच्या पदरी अपयश आलं आलं आहे. काय भावना आहे हे आता आपण त्यांच्याकडून खास जाणून घेऊया. काय आपली भावना आहे?
जय शिवराय. बघा, आपण माण 258 विधानसभा 2024 ही अपक्ष म्हणून आपण लढवली आणि आपल्या पदरात जरी अपयश आलं असलं तरी यातून बरंच काही शिकलो आपण. आणि मी पहिलं तर माझ्या माण खटावच्या जनतेचं आभार व्यक्त करतो की त्यांनी मला जे काही जनमत दिलं ते मी स्वीकारतोय आणि इथून पुढं मी परत एक वेळा माझ्या जनतेची सेवा कशी होईल माझ्या हातून त्याच्यासाठी मी वचनबद्ध आहे आणि त्या हिशोबानेच मी पुढचं गोष्टी आता उद्यापासून चालू करणार आहे.
ज्या विधानसभेची निवडणूक झाली, या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघता?
आता बघा, शेवटी कसं असतं, एखाद्या लढ्यामध्ये हार किंवा जीत ही गोष्ट दोनच आहेत गोष्टी. तर आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि जनतेमध्ये गेले 12 महिने होतो. त्याच्यानंतर मग आपण आपल्याला माहिती आहे की माझा लढा हा सत्ताधारी विरोध दोघांच्या विरोधात होता आणि माण खटावच्या जनतेचे आरक्षणासोबत प्रश्न हे वेगळे आहेत, कारण इथं रोजगाराचा, रोडचा, पाण्याचा, मुलांच्या शिक्षणाचा या बऱ्याच गोष्टीचा अभाव असल्यामुळं आपण अपक्ष भूमिका घेतली आपण, कारण माण खटावची जनता ही खूप त्रस्त आहे म्हणून आपण अपक्ष भूमिका घेऊन आपण मैदानात उतरलो. आणि या मैदानात उतरत असताना आपण एक गोष्ट लक्षात आली की आपल्या धनशक्तीपुढे जनशक्ती हारली, एवढंच माझं या निवडणुकीचं आकलन आहे. बाकी मी माझ्या पद्धतीने प्रामाणिक प्रयत्न केले आणि इथून पुढे सुद्धा करत राहणार आहे. कारण मी म्हणजे बोलतात ना की एकदा काही अपयश आलं म्हणून आपण खचून जायचं नसतं, आपण परत एक वेळा मोठ्या ताकदीने उभा राहून आपण पुढील येणाऱ्या सगळ्या गोष्टीवरती लक्ष देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही माझे प्रोजेक्ट लॉन्च होणार आहेत माण खटावमध्ये, त्याच्यामध्ये युवकांना रोजगार असेल, त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या मालाचा प्रश्न असेल त्याला कसा जास्त भाव देता येईल, त्याच्यानंतर महिलांना रोजगार निर्मितीमध्ये कसं आणता येईल, त्याच्यानंतर शेतकरी आणि इतर जो सर्व जाती धर्मातील जनता आहे त्यांचा जो काही जोडधंदा आहे त्याला कसं मार्केटाईज करता येईल, त्याला चांगल्या भावाने कसं मार्केटमध्ये विकता येईल, हे अनुषंगाने जे काही माझे प्रोजेक्ट आहेत त्याच्यावरती मी आता काम करायला सुरुवात करणार आहे. उद्यापासून तेच माझे अजेंडा आहे.
बरं, एक सांगा की तुम्ही मराठा आरक्षणाच्या लढाईत सहभाग घेतलेला होता, पुढे कशी तुमची दिशा आहे त्या पद्धतीची?
बघा, मी माण खटावच्या मराठा समाजाला एवढं सांगतो, जसा मी पूर्वी लढा लढला तसाच मी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या खांद्याला खांदा लावून परत एक वेळा लढा उभा करणार आहे. हे राजकारण किंवा हे इलेक्शन हे तात्पुरतं होतं, कारण मी प्रामाणिकपणे माझ्या जनतेचे प्रश्न माहिती आहेत, कारण मी तळागाळात फिरलोय, लोकांचे प्रश्न जाणून घेतलेत आणि ह्या सत्ताधारी विरोधकांच्या <coughs> अगेन्स्ट मी पहिल्यापासूनच 12 महिन्यापासून लढा लढत होतो. त्याच्यामुळे मी अपक्ष म्हणून भूमिका ठरवली की अपक्ष म्हणून उतरायचं, कारण आपल्या जनतेला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला कुठं तर सत्तेत गेलं पाहिजे. तर त्या अनुषंगाने आपण प्रामाणिक प्रयत्न केला आणि जे काही माझ्या पदरात तुम्ही मतं टाकली त्याचं मी स्वागत करतो आणि तुमचे पण आभार मानतो जनतेचे की तुम्ही मला जे काही ती मतं दिली, जे काही जनमत दिलं ते मी मान्य करतो. आणि इथून पुढं मात्र मी मोठ्या ताकदीनं परत उतरणार आहे मराठा आरक्षणासाठी सुद्धा आणि बाकी माण खटावच्या जनतेचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी सुद्धा.
बरं, एक सांगा की आता तुम्ही एखाद्या तुम्हाला आता जे काम करताना किंवा अपक्ष लढताना असा एखादा प्रश्न पडला का की आपण एखाद्या पक्षात असतो तर आपल्याला बरं वाटलं असतं, तर भविष्यात तुम्ही त्या दिशेने एखाद्या पक्षात प्रवेश करणार का?
बघा, येणाऱ्या 15 दिवसामध्ये मी त्याच्यावरती निर्णय घेणार आहे, पण जो काही निर्णय घेईन तो जनतेचा हिताचा निर्णय असणार आहे. इथं जे काय मी माझ्या डोक्यात जनतेबद्दल, युवकांबद्दल, महिलांबद्दल, शेतकऱ्याबद्दल जे काही प्लॅन्स आहेत, या भागाचं, या माझ्या जन्मभूमीचं कसं मी चांगलं करता येईल या अनुषंगानेच मी येणाऱ्या 15 दिवसामध्ये निर्णय घेणार आहे आणि नक्कीच तो चांगला निर्णय असेल. आता अजून काय तसं ठरवलं नाही कुठल्या पक्षात जायचं किंवा काय, बऱ्याच ठिकाणाहून मला ऑफर येत आहेत, नाही असं नाही, पण मी त्याच्यावरती विचार करतोय की कुठल्या गोष्टी कुठल्या पद्धतीने आपण जनतेला न्याय देऊ शकतो आणि त्या पद्धतीने आपण येणाऱ्या 15 दिवसामध्ये काही ना काहीतरी एक भूमिकेवरती येणार आहे.
बरं, एक सांगा की आता शेवटचा प्रश्न आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, ZP, panchayat समिती किंवा अजून काही आहेत, तर या निवडणुकीमध्ये किंवा निवडणुकीच्या मैदानात तुम्ही उडी टाकणार का?
बघा, मी तर गेले 12 महिना, आता 13-14 महिने होत आले, मी पूर्ण तळागाळात आहे. मला माझ्या जनतेचे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि त्या अनुषंगाने जर वेळ पडली तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे काही असतील इलेक्शन्स त्याच्यामध्ये मी नक्की भाग घेणार आहे. आणि मी म्हणजे बघू आता जसं आता येणाऱ्या 15 दिवसामध्ये रणनीती ठरेल त्या अनुषंगाने कुठल्या एखाद्या संघटनेसोबत आपण जॉईंट व्हेंचरमध्ये काम करतोय की कुठल्या पक्षासोबत, तर ते येणाऱ्या 15 दिवसामध्ये ठरणार आहे. पण माझ्याकडे एक चांगली कॅपॅसिटी आहे की मी प्रत्येक गावामध्ये एक चांगलं संघटन करू शकतो आणि त्या अनुषंगानेच मी आता इथून पुढं माझे एकतर रोजगार युवक रोजगार व्यवसायामध्ये कसे येतील, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, इतर जाती धर्माचे प्रश्न असतील, या बऱ्याच गोष्टीवरती विचारपूर्वक विचार करून आपण तो एक निर्णय घेणार आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नक्की आम्ही पुढं वाटचाल करणार आहे त्याच्याबद्दल.
तुमच्या कार्यशैलीची एक वेगळी पद्धत माण खटाववासियांना पाहावयास मिळाली. ती पद्धत अशी होती की Mankhatav तालुक्यातील जे युवक आहेत, या युवकांचे किंवा शेतकऱ्यांचे म्हणा, असे विविध प्रश्न मार्गी लागण्यासाठी तुम्ही Mankhatav हा एक दरबार भरवण्यास सुरुवात केलेली होती. खरं तर ही सुरुवात निवडणुकीच्या अगोदर होती, पण लोकांना प्रश्न पडलेला आहे की आता सोहमदादा असा दरबार पुन्हा घेणार आहेत का?
बघा, मी Mankhatav जनता दरबार हा सर्व जाती धर्माचा हक्काचं व्यासपीठ हे मी माण खटावच्या जनतेच्या सेवेसाठीच ओपन केले कार्यालय ते, त्यामुळं हे कार्य तसंच चालू राहणार आहे. मी माण खटावच्या जनतेसाठी वचनबद्ध आहे. फक्त हे वचनबद्ध मी माझ्या अजेंड्यात फक्त बोलतात ना इलेक्शन पुरतं किंवा या 15-20 दिवसापुरतं लिहिलं नाही, ते पूर्णतः मी जोपर्यंत माझ्या जन्मभूमीमध्ये जन्मभूमीसाठी काम करायची माझी ताकद आहे आणि मरेपर्यंत मी तो अजेंडा तसाच ठेवणार आहे. त्यामुळं Mankhatav जनता दरबार हे कार्यालय तसंच चालू राहणार आहे. सर्व जाती धर्मातील काही अडचणी अडीअडचणी असतील तरी तिथे येऊन भेटलं किंवा मी जनतेमध्येच असतो, त्यामुळे कुठेही कुठल्या गोष्टीची अडचण असेल तर तुम्ही येऊन सांगू शकता. आणि म्हसवड येथे आपलं कार्यालय आहे. आपण आता परत एक वेळा जनतेमध्ये जाणार आहोत आणि परत एक वेळा नव्यानं लढा उभा करणार आहोत की जनतेचे, युवकांचे, शेतकऱ्यांचे, महिलांचे प्रश्न कसे मार्गी लागतील याच्यावरतीच फोकस असणार आहे. त्यामुळं Mankhatav जनता दरबार हा चालूच राहणार आहे.
बरं, एक सांगा आता की मतदार राजा तुमचा खरं तर राजा आहे, या राजाला तुम्ही काय आव्हान करू शकता?
आव्हान एवढंच करतो की बघा, मी तुमच्या मुलांच्या न्याय हक्कासाठी लढा दिला, इथून पुढं पण देणार आहे आणि तुम्ही जे जे मला जन्म दिलं आहे त्याच्याबद्दल बी मी नाराज नाही, कारण शेवटी वेळ, त्याच्यानंतर त्या दरम्यानचं इन्व्हायरमेंट किंवा त्या दरम्यानची वातावरण निर्मिती, त्याच्यानंतर आता जो काही पैशाचा प्रयोग झाला, या बऱ्याच साऱ्या गोष्टी मॅटर करतात. तरी पण इथून पुढं मी परत एक वेळा जनतेमध्ये जाऊन जनतेला कसं प्रबोधन करून कसं आपल्या विचारप्रवाहात कसं आणता येईल याचा प्रयत्न करणार आहे. आणि माझ्या जनतेसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी ज्या काही त्यांच्या अडीअडचणी आहेत त्याच्यावरती कशी मात करून त्यांच्या घरामध्ये पर मंथ एक 10 ते 15 हजार 20 हजार रुपये कसे जातील या अनुषंगाने जे काही माझे प्रोजेक्ट्स आता मी मार्केटमध्ये घेऊन येणार आहे, आपल्या मानखाटामध्ये घेऊन येणार आहे, त्या हिशोबाने मी माझं काम चालू करणार आहे. तर मी जनतेला एवढंच सांगतो की तुमचा मुलगा म्हणून परत एक वेळा माझ्या समर्थनात राहा, माझ्या सोबत राहा आणि मी तुमच्यासाठी वचनबद्ध आहे. मी प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी घेऊन तुमच्यासमोर येणार आहे आणि आपल्या जनतेची, आपल्या मायभूमीची कशी सेवा होईल या अनुषंगानेच माझे प्रयत्न असणार आहे.
एक इंजिनियर आणि भाटकी गावचे सुपुत्र अशी ओळख असलेले सोहमदादा यांनी मराठा आरक्षणासाठी खूप काम केलेलं आहे. खरं तर त्यांचं या मतदारसंघात एक आदरानं आणि काम करणारा युवक असं नाव घेतलेलं जातं. खरं तर सोहमदादांनी Mankhatav विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उडी घेतली. यश अपयश हे फार महत्त्व नसतं, तर निवडणुकीच्या मैदानात उतरणे हे महत्त्वाचं असतं. उतरण्याला त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. खरं तर अपयश पदरी आलेलं आहेच, पण भविष्यात कशी रणनीती आखणार आहे किंवा कशा पद्धतीची रणनीती आहे आपल्या Mandesh भूषणशी बोलताना त्यांनी सांगितलेले आहे. सोहमदादांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.
जय श्रीराम.